अजित पवारांना शरद पवारांचा सर्वात मोठा धक्का. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची साथ मोठा नेता सोडणार. आताची सर्वात मोठी बातमी. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने बीडमधून विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांची तिकीट कापून पंकजा मुंडे यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे अजित पवारांसोबत असल्याने या ठिकाणी पंकजा मुंडे यांचा विजय खडतर नाही असं बोलले जात आहे. परंतु अजित पवार गटातील मोठा नेता शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे. बजरंग सोनवणे हे धनंजय मुंडे आणि अजित पवार सोबत होते. मात्र पंकजा मुंडे यांना लोकसभेची तिकीट जाहीर होताच बजरंग सोनवणे वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. बजरंग सोनवणे हे शरद पवारांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. बजरंग सोनवणे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलावली. त्यात ते आगामी लोकसभा निवडणुकीबाबत निर्णय घेण्याची शक्यता आहे. मागील लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेची उमेदवारी लढवली होती. तेव्हा प्रीतम मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्या चुरशीची लढत झाली होती. मात्र आता भाजपने प्रीतम मुंडे ऐवजी पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज झालेल्या बजरंग सोनवणे यांनी कार्यकर्त्यांची बैठक बोलून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात घडामोडींना वेग आला आहे. बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष असून ते सध्या अजित पवार गटात आहेत. येडेश्वरी साखर कारखान्याच्या माध्यमातून सोनवणे यांनी शेतकरी आणि कार्यकर्त्यांची बाजूची फळी तयार केली आहे. गेल्या लोकसभेत त्यांना मोठ्या प्रमाणात मतदानही पडले होते. बीड लोकसभेसाठी अद्याप शरद पवार गटाने कुठलाही उमेदवार जाहीर केलेला नाहीये. त्यामुळे अजित पवार गटातून बजरंग सोनवणे हे शरद पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बजरंग सोनवणे यांच्या बंगल्यावर मित्रमंडळाची आणि कार्यकर्त्यांची बैठक होत असते. सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका काय असेल? सोनवणे पक्ष सोडणार का? पुन्हा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सोनवणे मुंडे अशी लढत पाहायला मिळेल का? हे पुढील दोन तीन दिवसात स्पष्ट होईल. याबद्दल तुमचे मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवार अजित पवारांना धक्का देणार की अजित पवार शरद पवारांना धक्का देणार, याबद्दल तुमचे मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.